खरं सांगू का, आधी कापण्या मला अजिबात जमायच्या नाहीत. म्हणजे बेसन पीठ घालून सुद्धा त्या वातडच व्हायच्या, इतक्या कडक व्हायच्या की चावताच यायच्या नाहीत. मग काय, दुधात किंवा चहामध्ये भिजवून त्या खाव्या लागायच्या. पण आता अजिबात असं होत नाही बरं का. गेले तीन चार वर्ष झालं इतक्या सुंदर कापण्या मला जमतायत, इतक्या छान खमंग आणि मऊ होत आहेत ना, खातच राहावंसं वाटतंय आता. माप अगदी अचूक घेतलेत ना तुम्ही, मग कापण्या बिघडायची शंकाच राहत नाही. आज मी इथे तुम्हाला वाटी आणि वजनी याचं दोन्ही प्रमाण सांगितलंय, यामुळे ही recipe शेवटपर्यंत जरूर FOLLOW करा. मग तुम्ही बेसन पीठ यामध्ये नाही घातलेत ना तरी सुद्धा या कापण्या खमंग होतात. फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठापासून आज आपण या कापण्या बनवतो आहोत, इतर कोणतंही पीठ यामध्ये घालायची गरज नाही. तर चला आषाढ स्पेशल खमंग कापण्या बनवूयात. तर मंडळी, आपल्याला लागणार आहे एक भांड, ज्याने आपण सगळं साहित्य मोजून घेणार आहोत. आता इथे मी तुम्हाला तीन वाट्या दाखवलेल्या आहेत, यामध्ये गव्हाचं पीठ आहे. अगदी हलक्या हाताने चमचाने मी हे दाबून घेतलंय आणि बरोबर हे अडीच कप भरून आहे. मग तुम्ही कपाचं साहित्य मोजमाप घ्या किंवा मग तुम्ही वजनी माप घेतलं तरी सुद्धा चालेल. चला आता जे मी पीठ घेतलंय की नाही त्याचं माप बघूयात किती भरता येते. तर सगळ्यात आधी तर ही एक वाटी मी घातलेली आहे. गव्हाचं पीठ घेत असताना मी इथे अजिबात हे चाळून घेतलेलं नाही, यामधला कोंडा असाच आहे, पण तुम्हाला जर चाळून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर इथे बरोबर अडीच वाटी भरून इथे मी गव्हाचं पीठ घेतलं होतं, जे भरलं अर्धा किलो. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण इथे बघतोय खमंग अशा कापण्या. तर बरोबर अर्धा किलो आपण गव्हाचं पीठ घेतलं, याच्या अंदाजानुसार आपल्याला गूळ किती लागणार आहे आणि पाणी किती लागणार आहे हे सुद्धा अचूक सांगणार आहे. म्हणजे गोडीला पण आपली कापणी कशी परफेक्ट जायला हवी. तर याच वाटीच्या अंदाजानुसार गूळ आणि पाणी बघूयात. वजनी आणि वाटी याचं दोन्ही प्रमाण असेल ना की मग चुकण्याची शक्यता अजिबातच राहत नाही बरं का. मग तुम्ही वजने घ्या किंवा मग अगदी थोड्या प्रमाणात करायचं असेल तर वाटीने घेऊ शकता. मी इथे थोडीशी मोठी वाटी घेतली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही छोटी वाटी घेऊ शकता. यापेक्षा तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही एखादं मोठं पातेलं सुद्धा इथे घेऊ शकता. तर बघा, एक वाटी भरून बरोबर आपल्याला गूळ लागणार आहे आणि तो बरोबर दोनशे त्र्याऐंशी म्हणजे दोनशे ऐंशी ग्रॅम भरलेला आहे. मग तुम्ही दोनशे ऐंशी ते तीनशे ग्रॅम किंवा मग अडीचशे ते तीनशे ग्रॅमच्या मध्ये घेऊ शकता. पण एक जर अंदाजच सांगायचं असेल ना तर अर्धा किलो पीठ घेतलं तर त्याच्या निम्म आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता इथे बरोबर पाऊण वाटी भरून, तीच वाटी भरून मी इथे घेतलेलं आहे गरम पाणी. आपण चूक कुठे करतो माहिती आहे का? आपण आहे ना गूळ पाण्यामध्ये घालून डायरेक्ट आपण गॅसवरती चढवतो आणि गूळ शिजला जातो. जेव्हा गूळ शिजतो ना तेव्हा पदार्थ खूप कडक होतो. म्हणूनच आपल्याला गूळ अजिबात शिजवून शिजवून घ्यायचं नाहीये. तर याऐवजी आपल्याला फक्त डायरेक्ट यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. एक वाटीला पाऊण वाटी भरून इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे आणि जरी आपल्याला पुढे जाऊन जास्त लागलं तरी आपण साधं पाणी जरी वापरलं ना तरी सुद्धा चालू शकतं. आता जोपर्यंत गूळ भिजतोय तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊ.
तर इथे एक ते दीड इंच सुंठाचे तुकडे घेतलेत किंवा सुंठाची पावडर तुम्ही घेऊ शकता. अर्ध छोटं मी इथे जायफळ घेतलेलं आहे, सात ते आठ लवंगा घेतलेल्या आहेत आणि दोन छोटे चमचे भरून इथे मी कच्ची बडीशेप घेतली. हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. यातलं कुठलाही पदार्थ तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला नसेल आवडत तरी सुद्धा तुम्ही ते स्किप करू शकता. पण जो काही खमंग सुवास येतो ना, ही जी पावडर आपण बनवली आहे त्यामुळे, तर खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. चाळतानाच तुमच्या लक्षात येईल की खूप खमंग सुवास सुद्धा येतोय आणि या कापण्यांमध्ये सुद्धा आपल्याला जाणवतो. बनवलेली ही पावडर आपण चाळूनच घ्यायची आहे. आता यानंतर ही आपण पिठामध्ये मिसळून घेऊया. कापण्या ज्या आहेत त्या अजिबात तेलकट जर तुम्हाला बनवायच्या नसतील ना, तर यामध्ये आवर्जून मोहन घालायचंय. तर मोहन मी फक्त दीड पळी घेतलेला आहे. पोह्याच्या चमच्याने अंदाजे एक चार ते पाच चमचे असतील एवढं तेल हलकंसं धूर येईपर्यंत गरम केलं आणि यामध्येच घातलेलं आहे. खूप जास्त मोहन घालायची गरज नाही. हवं असेल तर तुपाचं सुद्धा तुम्ही इथे मोहन घालू शकता. तर हे मोहन आपल्याला पिठाला व्यवस्थित चोळून लावायचं आहे. सुरुवातीला चमच्याने तुम्ही मिक्स करून घ्या. एकदा मिक्स झालं व्यवस्थित की हाताने चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. काही याची मुठी वगैरे अजिबात बनली जात नाही, कारण आपण अजिबात यामध्ये जास्तीचं तेल घातलेलं नाही. हे सगळं करेपर्यंत कोमट पाण्यामध्ये गूळ थोडासा भिजला जातो, चांगलाच भिजला जातो. फक्त एक लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही गूळ घेता ना तेव्हा तो खूप कडक नसावा, म्हणजे अगदीच फोडून तुम्हाला घ्यावा लागतोय किंवा चिरताना खूप त्रास होतोय असा गूळ अजिबात घ्यायचा नाही. थोडासा मऊ असायला हवा, पण तो चिक्कीचा घ्यायचा नाही, म्हणजे खूप चिकट असतो ना जो चिक्कीचा, तो अजिबातच घ्यायचा नाही. थोडासा मऊ असायला हवा, पटकन तो चिरता यायला हवा असा गूळ इथे वापरायचा आहे. मग तुम्ही सेंद्रिय वापरा, ऑर्गॅनिक वापरा, कुठलाही वापरला तरी सुद्धा चालेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, बरेच जण गूळ आणि साखर एकत्र करतात. साखरेमुळे कापणे खूप कडक होते, साखर अजिबात वापरू नका किंवा गुळाचं जी पावडर असते ती सुद्धा इथे वापरायची नाही. पाण्यामध्ये गूळ चांगला मिक्स झालेला आहे. आता इथे पुन्हा मी पिठी घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे, आवर्जून घालायचंय पाव चमचा सोडा, फक्त पाव चमचा घाला आणि जी मॅजिक होतीये तुम्ही स्वतः बघाल. म्हणजे तुम्हाला इथे मी सुरुवातीला म्हटलं की नाही की अजिबात बेसन पीठ घालायची गरज पडत नाही, तर अजिबात बेसन पीठ न घालता सुद्धा फक्त पाव चमचा सोड्यामध्ये ना इतक्या खमंग आणि मऊ अशा कापण्या तयार होतात ना, तुम्हाला स्वतःलाच आश्चर्य वाटेल. अर्धा किलो पिठासाठी पाव चमचा सोडा परफेक्ट प्रमाण आहे. आता जो सोडा आहे तो व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे आणि आता गुळाचं पाणी तसंच न घालता, कारण खडे राहिलेले असतात ना, ते व्यवस्थित खडे विरघळून म्हणजे वेगळे व्हायला हवेत म्हणून मग ते गाळूनच आपल्याला घ्यायचं आहे. तर सुरुवातीला भरपूर मी यामध्ये पाणी घातलेलं आहे, साधारण एक पाव भाग मी ठेवलेला आहे. यामध्ये आधी पीठ मळून बघू आणि लागेल तसं आता आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण जसं पुरीसाठी कणिक मळतो की नाही, थोडंसं घट्ट असतं, किंवा आपण जसं कापण्यांसाठी पीठ मळून घेतो ते थोडंसं घट्टच असतं, अशाच पद्धतीने घट्टच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि काय शेवटी आपण यामध्ये गूळ घातलाय, गूळ थोड्या वेळाने पुन्हा थंड झाला की पीठ थोडंसं घट्ट होतं.
आणि म्हणूनच गूळ आणि पाण्याचं मिश्रण ना थोडं तरी कोमट असायला हवं. अजिबात एकदम रूम टेम्परेचरचं आलेलं अजिबात चालणार नाही, थोडंसं तरी कोमट असायला हवं. आणि यामुळे काय होतं, आपण जेव्हा झाकून ठेवतो ना त्यावेळेस हे पीठ थोडंसं सॉफ्ट होतं, छान मुरलं जातं आणि असं खूप लाटताना आहे ना आपल्याला जोर देऊन लाटावं लागत नाही. आता उरलेलं संपूर्ण पाणी यामध्ये लागलेलं आहे आणि जर तुम्हाला असं वाटलं की थोडंसं पाणी कमी वाटतंय तर अशा वेळेस तुम्ही आणखीन जास्त पाणी वाढवू शकता. तर मला इथे थोडंसं पाणी कमी वाटतंय, अगदी एक दोन चमचे जरी आणखीन पाणी असेल ना तर व्यवस्थित बाइंड हा गोळा होईल. म्हणून मी काय केलं, गुळाच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घेतलं, जे काही थोडासा गुळाचे खडे राहिले होते ते सुद्धा विरघळून घेतले आणि हेच यामध्ये घातलेलं आहे. साधारण एक दोन ते तीन चमचेच असतील एवढ्याच पाण्यामध्ये आता घट्टसर असा गोळा मी छान मळून घेणार आहे. खूप वेळ मळत खरं बसायची गरज नाही, म्हणजे असं आपण अ, पीठ असं तिंबून घेतो अशी अजिबात करायची गरज नाही. आपण एक फक्त एक पाच सात मिनिटांसाठी ना हा मळून घेतलेला उंडा झाकून ठेवणार आहोत. खूप वेळ ठेवायची गरज नाही, लगेचच तुम्ही करायला घेऊ शकता. एक लक्षात घ्या की फक्त यावरती झाकण ठेवायचं आहे, कापड वगैरे अजिबात घालू नका, झाकणच प्रॉपर ठेवायचं आहे, म्हणजे आतमध्ये व्यवस्थित मॉइश्चर तयार होतं आणि गूळ तसाच राहतो, फार असं कडक हे पीठ होत नाही आणि मग लाटताना सुद्धा आपल्याला त्रास होत नाही. आता एक पाच ते सात मिनिटानंतर ना हाताला मी छान तेल लावून घेतलेलं आहे. खूप तेल लावायची सुद्धा गरज नाही, थोड्याशा तेलामध्ये थोड्या वेळासाठी म्हणजे एक अर्धा मिनिटांसाठी पीठ आपण मळून घेऊ. आणि मग आता काय, याचे लगेचच उंडे बनवून ठेवू, मोठे मोठे उंडे बनवून ठेवायचे, म्हणजे भाकरीचा एक आपण घेतो त्यापेक्षा डबल असायला हवा. तर असे तीन ते चार उंडे मी बनवून ठेवणार आहे, म्हणजे पटापट लाटायला सुद्धा आपला सोयीस्कर होतं. बाकीचे उंडे कापडाने नाही तर आपल्याला झाकणीने झाकून ठेवायचे आहेत आणि एक उंडा काढून घ्यायचा आणि तो लाटून घ्यायचा. जशी भाकरी जाड असते तसाच, त्यापेक्षा किंबहुना थोडंसं किंचित जरी जाड ठेवलं ना तरी सुद्धा चालेल. फक्त लाटताना एक सारखं लाटा, कारण बऱ्याचदा असं होतं की कापणीचं मध्ये जाड राहतं, साईडला पातळ असं लाटलं जातं. तर शक्यतो प्रयत्न करा की एकसारखं लाटलं जाईल. आता थोडीशी ही लाटी लाटून झाली ना की यावरती आपल्याला खसखस घालायचा, म्हणजे खसखस खूप अशी तेलामध्ये उतरत नाही. आधीच तुम्ही लावून ठेवलीत ना मग ती छान दाबून बसते. आता थोडंसं या साईडने लाटून घ्यायचं, म्हणजे मग व्यवस्थित जी खसखस आहे ती व्यवस्थित चिकटली जाते आणि पलटी करून पुन्हा दुसऱ्या साईडने खसखस लावून घ्यायची आणि पुन्हा मग लाटून घ्यायचं. अगदीच पूर्ण लाटल्यानंतर मग वरून खसखस अजिबात लावू नका. तर बघा भाकरीपेक्षा ना थोडंसं हलकंसं जाडसरच मी असं लाटून घेतलंय बरं का. कापण्या थोड्याशा जाड असतील तर त्या मऊ लागतात आणि तुम्ही जर पातळ लाटल्या तर थोड्याशा त्या कुरकुरीत होतात, अगदीच वातड होत नाहीत. वातडपणा आणि कुरकुरीतपणा यामध्ये दोन दोघांमध्ये फरक आहे, खुसखुशीतपणा थोडासा वेगळा आहे. आता नेहमीप्रमाणेच कापण्यांच्या आकारामध्ये कापण्या कापून घ्यायच्या आहेत. थोड्याशा मोठ्या कापायच्या, कारण कापण्या थोड्याशा साईजला मोठ्या असतात. आता ज्या चांगल्या कट झालेल्या कापण्या आहेत त्या तशाच ठेवूयात आणि बाकीचे जे साईडचे कापण्या आहेत ते काढून घेऊ आणि पुढच्या बॅचमध्ये आपण पुन्हा हे पीठ लाटण्यासाठी वापरू शकतो. आता ही कापणी तुम्ही बघू शकता कितपत जाड आहे, केवढ्या साईजला मी बनवलेली आहे. तर साधारण चार बोटाने एवढी मी कापणी बनवली आहे. थोडीशी मोठी आहे, पण हीच कापणी जर खायला बरी वाटते. शंकरपाळ्या छोट्या असल्या तरी चालतात, पण कापण्या तर मोठ्याच हव्यात, म्हणजे मग ते चहात बुडवून खायला किंवा दुधासोबत जरी खायला, अशाच खायला सुद्धा छान वाटतात. तर साधारण भाकरीच्या अंदाजा एवढे किंवा भाकरीपेक्षा थोडंसं जाडसर अशा कापण्या मी ठेवलेल्या आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता तुम्ही दोन पद्धत करू शकता, एकतर सगळ्या कापण्या आधी लाटून घ्या किंवा मग एका साईडला लाटत कापत एका साईडला तुम्ही तळून घेतल्या तरी चालतील. खूप वेळ तुमचा वाचेल. पण मला तुम्हाला दाखवायचे आहेत की किती कापण्या इथे तयार झालेल्या आहेत कट केल्यानंतर. त्यामुळे मग मी एकदम सगळ्या कट करून घेणार आहे आणि एकदमच लाटायला एकदमच तळायला सुद्धा घेणार आहे. एकावरती एक कापण्या ठेवल्या तरी त्या फार अशा चिकटत नाही. फक्त ओपन ठेवू नका, दुसरी बॅच होईपर्यंत त्या आपल्याला कापडाने झाकून ठेवायच्या आहेत. आता दुसरी बॅच सुद्धा मी लाटायला घेते. तर इथे मी संपूर्ण अर्धा किलो पिठाच्या कापण्या लाटून कट करून ठेवलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. कापण्या तळण्याची सुद्धा एक ट्रिक असते बरं का, नाही तर तुम्ही एवढं सगळं कराल आणि कापण्याच व्यवस्थित जर तुम्ही तळल्या नाही तरी सुद्धा कापण्या कडक होऊ शकतात. तर काही अशा पॉइंट्स आहेत की ते लक्षात ठेवायलाच हव्यात. तर इथे तेल मध्यम आचेवरती असं छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक गोळा घालून पाहायचा, अगदी छोटा गोळा घालू नका, अजिबात अंदाज येत नाही, थोडासा मोठाच घालायचा. शेवटचं उरलेलं जे पीठ होतं तेच मी यामध्ये घातलेलं आहे. तळल्यानंतर बुडबुड आल्यानंतर अलगद ते वरती येतात. अशाच कापण्या तळल्या जातात. कापण्या नेहमी मध्यम ते हाय फ्लेमवरती तळायच्या, ना लो फ्लेमवरती ना हाय फ्लेमवरती. मीडियम टू हाय फ्लेमच्या मध्ये आपल्याला कापण्या गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि यामध्येच आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत फ्लेमची आच तुम्ही एवढीच ठेवू शकता. तर आता एक एक करून यामध्ये कापण्या आपल्याला सोडायच्या आहेत. शक्यतो काय होतं, एकावरती एक ठेवल्यावर तर ठेवल्यानंतर कापण्या थोड्याशा ना एकमेकांना चिकटल्या जातात, तर त्या अलगद काढून घ्यायच्या आहेत. खूप जास्त चिकटत नाहीत बरं का, थोड्याशा चिकटल्या जातात म्हणून त्या मोकळ्या करूनच आपल्याला तेलामध्ये सोडायच्या. आणि जशा जशा कापण्या तळल्या जातात तशा तशा त्या तेलावरती व्यवस्थित तरंगायला सुरुवात होते. आणि मग काय, मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ठेवून आपल्याला कापण्या हलकासा डार्क रंग येईपर्यंत उलटपलट करत तळून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा सगळ्या कापण्या वरती येतात ना तोपर्यंत अजिबात कापण्यांना झाऱ्या लावायचा नाही. एकदा सगळ्या कापण्या वरती आल्या की मग उलटपलट करत तुम्ही छान या तळून घेऊ शकता. एक बॅच तळण्यासाठी साधारण आपल्याला एक चार ते पाच मिनिट तरी लागत असतील. तर साधारण असा हलकासा डार्क रंग आला की यानंतर कापण्या आपल्याला तेलामधून काढून घ्यायच्यात. अधूनमधून सतत या कापण्या हलवायच्या, म्हणजे एकसारख्या अशा तळल्या जातात. एका साईडला कच्च्या एका साईडला डार्क रंग आला असं अजिबात होत नाही. आता तेलामधून या कापण्या काढून घेऊयात. काढून घेतल्यानंतर सुद्धा थोडासा डार्क रंग येतो, यामुळे आधीच तेलामध्ये खूप डार्क करू नका. बाहेर काढल्यानंतर तर आणखीन जास्त काळपट या दिसतात.
या पद्धतीने नक्की तुम्ही कापण्या ट्राय करून पहा. उरलेल्या सगळ्या कापण्या याच पद्धतीने तळून घेणार आहे. अजिबात या तेलकट होत नाहीत, एक सारख्या होतात. या कापण्या खूप गरम आहेत तरी सुद्धा मऊ वाटतात. थंड झालेल्या, कडक झालेल्या किंवा आपण ज्या पातळ लाटलेल्या आहेत त्या सुद्धा फार अशा कुडकुडीत होत नाहीत किंवा असं चावता चावता येत नाहीत, अशा सुद्धा अजिबात होत नाहीत. तर व्यवस्थित या तळल्या जातात आणि तुमच्या लक्षात येईलच की फक्त काही टिप्स आपण FOLLOW केल्यात ना तर मस्त खमंग अशी का आपल्याला कापणी सुद्धा बनवता येते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.